अलगद घ्या, अलगद घ्या बाबा त्याला, अलगद घ्या, अलगद घ्या. घ्या लवकर, चला सोफ्यावर घ्या. अरे.
हाय, नमस्कार. तुम्ही बघितलंच असेल, आज आहे खेकड्याचं कालवण. नातवाला खूप खेकडे आवडतात. अगदी मार्केटमध्ये निघाले की बाबा क्रॅप आणा असं म्हटलं. चला थोडी थंडी आहे, आणा दोन, त्याच्यापुरते तरी आणा म्हटलं. तर चला तुम्हालाही दाखवते. क्रॅप आणून स्वच्छ धुवून वगैरे घेतले आणि कांदा कापून घेतला. त्याच्यावरती हा खडा गरम मसाला आहे. खेकड्याला ना असा खडा गरम मसाला, आपण गरम मसाले स्वतः केलेले असतील ना घरी तर त्यातला ठीक आहे, पण ते विकतचे असले तर तेवढं गरम खेकड्याला चव येत नाही. म्हणून मग अख्खा घ्यायचा नसला बनवलेला तर. आपले काळी मिरी, लवंग, दालचीन, थोडी वेलची आणि कांदे आणि खोबरं असं हलकं भाजून घ्यायचं. कोकणी मसाला म्हणून सर्च केलं तर माझं तुम्हाला दिसेल. असा मसाला करायचा छानपैकी मस्त, अगदी छान खरपूस भाजायचा मसाला. पण मसाल्यापासून खेकड्यांना तर ऑलरेडी चव असतेच, तुम्हाला माहिती आहे, पण कसं मसाल्यापासून त्याची तयारी होते चवीची. छान असा मसाला केला की मग टोपामध्ये तेल घ्यायचा. खेकड्यांना स्वतःचं पण तेल असतं, तेल सुटतं, त्यामुळे आपल्याला काय जास्त तेल घ्यायची गरज नाही आहे. आणि त्याच्यामध्ये आपला कोकणी मसाला टाकायचं, तिखट टाकायचं, छानपैकी परतवून घ्यायचं तिखट आणि आलं लसूण घ्यायचं. मसाल्यात पण आपण थोडं घेतो, पण तेवढं घेत नाही, म्हणून वरून थोडं घालायचं. आलं लसूण घातलं, छान मसाला आपला परतला. कारण छान खरपूस भाजलेलं असतं ना आपण, त्यामुळे काही जास्त त्रास घेण्याची गरज नाही. आणि आता कसं आहे, आपण ते खेकड्याचे आंगडे असतात ते बारीक केले. मी मागे पण एक तुम्हाला खेकड्याचे हे दाखवली आहे, थोडासा ह्याच्यात बदल आहे. तर ते आंगडे टाकल्यानंतर थोडंसं आपला खेकड्याचं कालवण कसं असं फाटल्यासारखं होतं, तर ते होऊ नये म्हणून आपण थोडंसं चण्याचं पीठ टाकायचं आणि ते मसाल्याबरोबर छान भाजून घ्यायचं. अगदी चमचा दीड चमचा आपलं टेबलस्पून थोडंसं असं घातलं की ते थोडं मिळून येतं छान. आणि मग आपण सगळे टोमॅटो घालून घ्यायचा, तो छान परतून घ्यायचा नरम होईपर्यंत. टोमॅटो घातल्यावरती मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो पण लवकर नरम होतो.
मसाला पण असा खरपूस असला ना की छान म्हणजे असं चव येते. आणि आता आपण खेकडे टाकूया. त्यांना मध्ये कापायचं, ते मधलं सगळं काढायचं, छान स्वच्छ धुवायचे मस्त. आणि त्याच्या आंगडे जे बारके बारके असतात ना ते बाजूला ठेवून त्यांनाही मिक्सीमध्ये लावून त्याचं थोडं पाणी काढायचं. ते मी गेल्या खेकड्याच्या व्हिडिओत दाखवली आहे मी तुम्हाला, त्याची पण लिंक हवी तर मी याच्यात देते. बघा कसं ते आंगडे म्हणतात त्याला, आंगड्यांचं पाणी कसं काढायचं तेही मी तुम्हाला दाखवलेलं आहे त्या व्हिडिओ.
मसाला आहे ना थोडासा जास्त ह्याच्यात घातलात ना तर छान नुसतं असं सुकं मसाल्यात पण छान होते.
2-3 कांदे कापायचे सुके आणि टोमॅटो असं सुकं पण करू शकता. आणि हा मसाला खेकडे खूप खायला जरा वेळ लागतो. हे सगळं पाणी आपलं खेकडे कापलेले, मग नंतर त्यातून पाणी निघतं ना, त्याला खरी टेस्ट असते. मग ती आपण टाकून कशी चालेल, म्हणून मग तेही त्याच्यात टाकायचं. आणि मस्त असा रस्सा बनवायचा छान. थंडी होती, आता थोडी कमी झाली आहे थंडी, पण थंडीमध्ये असं छान मस्त प्यायला पण थोडं पातळच बनवायचं, अगदी असं हां भरून बनवायचे असेल तर ते आपल्याला अगदी त्याचा मसाला अगदी सुका असतो. पण ह्या पातळमध्ये जे भातावर घेऊन खाण्यात मजा असते ना ती भरल्यामध्ये नाही येत. ह्या मसाल्याचं पाणी थोडं घातलं, असं मस्त आपलं खेकड्याचं कालवण म्हणा, रस्सा म्हणा, काही म्हणा, मस्त गरम गरम भात घालायचा. पण काय होतो, ते खेकडे खात बसलो, आतलं काढत बसलो की आपल्याला जेवणाला लेट होतं, आपला भात थंड होऊन जातो. म्हणून काय करायचं, गरम गरम कालवण पिऊन घ्यायचं, मस्त रस्सा आणि गरम गरम भात आणि रस्सा खाऊन घ्यायचा आणि मग <laughs> आरामशीर खेकडा खायचा. सगळं खेकडा वगैरे तोडायचं, पक्कड विक्कड सगळं साहित्य जवळ घेऊन बसायचं, काही डिस्टर्ब नको आहे. कसं वाटलं रस्सा? याला चिंबोरीचा रस्सा, चिंबोरीचं कालवण पण म्हणतात. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार. कसं वाटलं कमेंट करा आणि दिलेली लिंक पण बघा.